संत शिरोमणी गुरु रविदास महाराज तसंच सर्व महामानव यांच्या विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित चर्मोद्योग परिषद तसंच वैभवशाली अर्बन निधी लिमिटेड या पतसंस्थेचं उद्घाटन आणि चर्मोद्योग विकास सहकारी स्वराज्य संस्था याच्या उद्घाटनानिमित्त आयोजित या पुरस्कार पारितोषिक वितरण समारंभाच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले माजी समाज कल्याण मंत्री, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नेते, चर्मकार हृदय सम्राट सन्माननीय बबनरावजी घोलप अर्थात आमचे नानासाहेब, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर योगेशजी बहल साहेब आणि आमचे स्नेही नवनिर्वाचित इचल मला वाटतं हातकणंगलेचे आमदार कोल्हापूरवासी अशोकराव माने आणि उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय, कौतुक करावं असं वाटतंय, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जेव्हा तीस वर्षापूर्वी नानांनी समाज संघटनाचं काम केलं, ते समाज संघटनेचं काम इतकं प्रॉपर झालेलं आहे की त्याच्यातूनच आमच्यासारखे कार्यकर्ते निर्माण झाले आणि आमच्या कार्यकर्त्यांपैकी एक हिरा, कोहिनूर हिरा म्हणलं तर हरकत नाहीये, असे आमचे लिडकॉसचे अध्यक्ष आणि लिडकॉमचे माजी अध्यक्ष असे ज्ञानेश्वर कांबळे साहेब राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय महासचिव आहेत. यांनी जिल्हाध्यक्ष पदापासून जे काम सुरू केलंय आणि आजपर्यंत खांद्याला खांदा लावून नाना साहेबांबरोबर संपूर्ण महाराष्ट्र, मी म्हणतो महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ते गेलेले आहेत, राष्ट्रीय लेवलला त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज जेव्हा प्रत्येकजण आपापला कारोबार मोठा करत असतो, आपापला संसार सांभाळत असतो, आपापला व्यवसाय सांभाळत असतो, तेव्हा आपल्या समाजामध्ये जे लोक आहेत त्यांना उद्योजक कसं बनवायचं, त्यांना मोठं कसं करायचं, आणि हे लोकांना मोठं करण्याचं स्वप्न घेऊन आज यांनी जे पाऊल उचललेलं आहे, जे पाऊल त्यांनी टाकलेलं आहे, ते निश्चितच यशस्वी होणार आहे. आज या शाखेचं मी म्हणतो ही मुख्य शाखा असेल, परंतु असं शंभर शाखांचं उद्घाटन येत्या पाच वर्षात व्हायला हरकत नाहीये. आणि आम्ही सर्व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सर्व जिल्हाध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, ज्ञानेश्वर कांबळे साहेब जे सांगतील त्या माध्यमातून या ठिकाणी आपण वैभवशाली अर्बन निधी लिमिटेड चे सभासद होऊन ती संस्था ही आपली वित्तीय संस्था मोठी कशी होईल, कारण शेवटी आपले चर्मकार बांधव जे आहेत, जे गटई चर्मकार आहेत, जे गरीब आहेत, ज्यांना गरज आहे, अशा लोकांना निधी पुरवण्याचं काम ही संस्था करणार आहे. त्यामुळे मी आवाहन करेन की आपल्यासारखे आमच्यासारखे जे प्रस्थापित उद्योजक आहेत त्यांनी या संस्थेला सहकार्य केलं पाहिजे. आपल्या इतर बँकेमध्ये काय डिपॉझिट असतील त्यातलं थोडं दहा टक्के काढा आणि इकडे द्या. मी सुद्धा या ठिकाणी जाहीर करेन की निश्चितच ज्ञानेश्वर कांबळे साहेबांच्या या निधी बँकेला निश्चित निधी मी लवकरच देईन आणि अशाच पद्धतीनं तुमचं काम चालू राहू द्या. राष्ट्रीय चर्मकार महासंघासाठी तुम्ही मोठं योगदान दिलेलं आहे. आज पिंपरी चिंचवडमधून जी सुरुवात झाली ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचो अशी संघटनेच्या वतीनं एक प्रदेशाध्यक्ष म्हणून मी शुभकामना देतो, सुयश चिंतितो. आणि या ठिकाणी मला मान सन्मान दिल्याबद्दल, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांच्या आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय रविदास.